जी के मिशन गव्हर्नमेंटमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून हार्दिक स्वागत आहे. आज मी घेऊन आलेलो आहे अतिशय महत्त्वाचे चोवीस प्रश्न चालू घडामोडी या विषयावर. जर तुम्ही जर आमच्या फॅमिलीमध्ये जर नवीन असाल तर आमच्या जी के मिशन गव्हर्नमेंट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि चला तर मग सुरुवात करूया आजचा पहिला प्रश्न. प्रश्न पहिला, टाइमचा पर्सन ऑफ the year दोन हजार वीसचा पुरस्काराने कोणाला दिला आहे? प्रश्न फारच महत्त्वाचा आहे मित्रांनो, पुन्हा ऐका, टाइमचा पर्सन ऑफ the year दोन हजार वीसचा पुरस्कार कोणाला दिला आहे? आणि अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक आणि दोन, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बाय जो बायडन आणि उपराष्ट्राध्यक्ष कमला हॅरिस यांना संयुक्तपणे हा दोन हजार वीसचा टाइमचा पर्सन ऑफ the year दोन हजार वीसचा पुरस्कार देण्यात आलेला आहे. आणि यावर्षी टाइम मॅगझिन मॅगझिनने या कव्हर पेजला रेड अशा स्वरूपाचा रेड क्रॉस केलेला आहे. हा रेड क्रॉस करणारे हे पाचवं वर्ष आहे आणि हा रेड क्रॉस या महिन्याच्या शेवटी जारी केलेला आहे. यापूर्वी असा हा पुरस्कार चार वेळा देण्यात देण्यात आला आला होता आणि असा दोन हजार वीस या वर्षाला सुद्धा रेड क्रॉस करून पाचव्यांदा हा रेड क्रॉस केलेला आहे. आणि सुरुवातीला जो टाइम्सने रेड क्रॉस जारी केलेला होता त्यामध्ये पहिल्यांदा एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये जर्मनीचा हुकुमशाह हिटलर यांचा मृत्यू दर्श दर्शवण्यासाठी हा रेड क्रॉस जारी केला होता. त्यानंतर दोन हजार तीनमध्ये इराक इराक युद्ध झाले होते, त्या युद्धाला दर्शवून टाइम्सने दोन हजार तीनला एक रेड क्रॉस जारी केला होता. त्यानंतर अल कायदाचा नेता अबू मोसम अल जरकावीचा खात्मा केला होता दोन हजार सहामध्ये, त्या वर्षाला सुद्धा टाइम्सने रेड क्रॉस केला होता. नंतर दोन हजार अकराला ओसामा बिन लादेनचा खात्मा केलेला होता, त्याला दर्शवून सुद्धा टाइम्सने दोन हजार अकरा वर्ष हे रेड क्रॉस केले होते. आणि आता जागतिक जागतिक व्हायरस कोरोना व्हायरसच्या दृष्टिकोनातून हे वर्ष दोन हजार वीस सुद्धा वर्ष हे रेड क्रॉस केलेले आहे. आणि या या रेड क्रॉस करताना या पेजला वर्स इयर वर्स इयर एव्हर असा एक संदेश टाकलेला आहे. आणि या याचाच अर्थ असा होतो आजपर्यंतचे सर्वात वाईट वर्ष या. आणि इथे इथे ग्रेटा थनबर्ग आणि महात्मा गांधीचा उल्लेख आलेला आहे. इथे ग्रेटा थनबर्ग यांना दोन हजार एक एकोणीसचा टाइम्स पर्सन ऑफ the इयरचा पुरस्कार सन्मानित केला होता आणि हा पुरस्कार यांना पर्यावरण चळ चळवळीमध्ये सहभागासाठी हा पुरस्कार जाहीर केला होता. त्यानंतर भारतातर्फे महात्मा गांधी यांना एकोणीसशे तीस साली हा टाइम्सचा पर्सन ऑफ the year म्हणून पुरस्कार दिण्यात देण्यात आला होता. चला तर घेऊन या आजचा दुसरा प्रश्न. प्रश्न क्रमांक दोन, भारतीय खो खो महासंघाच्या सदस्यपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? प्रश्न पुन्हा एकदा ऐका मित्रांनो, भारतीय खो खो महासंघाच्या सदस्यपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? आणि अचूक उत्तर आहे ॲडव्होकेट गोविंद शर्मा यांची निवड करण्यात आलेली आहे आणि ही निवड बिनविरोध झालेली आहे. आणि हे ॲडव्होकेट गोविंद शर्मा हे महाराष्ट्राचे खो खो संघटनेचे सचिव आहेत. चला तर घेऊन या पुढचा आणि तिसरा प्रश्न. प्रश्न क्रमांक तीन, मराठवाड्यामध्ये कोणत्या देशाच्या कंपनीची दोनशे कोटीची गुंतवणूक होणार आहे? प्रश्न फारच महत्त्वाचा आहे मित्रांनो आणि योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, रशिया येथील N N L M K कंपनीची दोनशे कोटीची गुंतवणूक होणार आहे आणि ही गुंतवणूक बीड व जालना औद्योगिक क्षेत्रासाठी होणार आहे. प्रश्न पुढ घेऊन या पुढचा आणि चौथा प्रश्न आजचा. प्रश्न क्रमांक चार, महाराष्ट्रामधील किती शहरे सर्वाधिक प्रसिद्ध प्रदूषित आहेत? आणि अचूक उत्तरासाठी तीन सेकंदाचा वेळ आणि योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, महाराष्ट्रातील दहा शहरे सर्वाधिक प्रदूषित आहे. आणि असा अहवाल दिल्लीच्या centre of science and environment म्हणजे सी एस ई या पर्यावरण अभ्यास करणाऱ्या संस्थेने दिला. यामध्ये मुंबई, नवी मुंबई, ठाणे, कल्याण, पुणे, नागपूर, नाशिक, औरंगाबाद, सोलापूर आणि चंद्रपूर या शहरांचा सर्वाधिक प्रदूषित शहरे म्हणून समावेश आहे. चला तर घेऊन या पुढचा आणि पाचवा प्रश्न. प्रश्न क्रमांक पाच, अतिशय महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो. लोकसत्ताच्या सर्व आयुष्य सर्वदा दशकपूर्तीच्या सोहळ्यात व्याख्यानासाठी कोण आले होते? आणि अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, डॉक्टर अरुणा ढेरे. लोकसत्ताच्या सर्व आयुष्य सर्वदा या दशकपूर्तीच्या सोहळ्यात डॉक्टर अरुणा ढेरे आले होते आणि इथे डॉक्टर अरुणा ढेरे यांचा उल्लेख आलेला आहे. अरुणा ढेरे ह्या प्रसिद्ध लेखिका आहेत आणि या या सोहळ्यामध्ये त्यांनी देणाऱ्या देणाऱ्याने देत जावे या विषयावर व्याख्यान केले. ह्या उपक्रमामार्फत समाजातील वंचित घटकासाठी काम करणाऱ्या संस्थांचा परिचय दिला जातो आणि हे या या सोहळ्याचे दहावं वर्ष आहे. जवळपास या या जवळपास या संस्थेने लोकसत्ताच्या सर्व आयुष्य सर्वदा दशकपूर्तीच्या सोहळ्याला आजपर्यंत एकशे दोन एकशे दोन संस्थेची यामार्फत ओळख करून दिलेली आहे. चला तर घेऊन या पुढचा आणि मित्रांनो आजचा सहावा प्रश्न. मित्रांनो, असेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी जर तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडत असेल तर शेअर करायला करायला विसरू नका आणि जर असेच नवनवीन व्हिडिओ बघ बघायचे असल्यास तर आजच आमच्या YouTube G K mission government या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चला तर घेऊन आजचा सहावा प्रश्न. प्रश्न क्रमांक सहा, गदिमाचे कोणते आत्मवृत्त इंग्रजीत तयार झाले आहे? आणि अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, वाटेवरच्या सावल्या हे गदिमाचं आत्मवृत्त इंग्रजीत तयार झालेले आहे. इथे गदिमा म्हणजेच गदी मांड माडगुळकर आणि हा हे जे आत्मवृत्त गदिया गदिमा साहित्य कला अकादमीतर्फे झालेले आहे आणि याची या या अकादमीचे जे संस्थापक आहेत त्यांचे नातू सुमित मांगुळकर आहेत. आणि हा जो इंग्रजी अनुवाद केलेला आहे, या इंग्रजी अनुवादाचे स्वरूप आहे the Roads of the Shadows of Solace असा एक इंग्रजी अनुवाद केलेला आहे. चला तर घेऊन या पुढचा आणि सातवा प्रश्न. प्रश्न क्रमांक सातवा, भारताचा हवामानाबद्दल कामगिरी निर्देशांक दोन हजार एकवीस किती आहे? प्रश्न पुन्हा एकदा ऐका मित्रांनो, बरेचदा हा प्रश्न अशा स्वरूपाचे प्रश्न विचारले जातात. तर प्रश्न असा आहे, भारताचा हवामान हवामानाबद्दल कामगिरी निर्देशांक दोन हजार एकवीस किती आहे? आणि अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, दहावा कामगिरी निर्देशांक आहे. या यासोबतच दोन हजार एकोणीस मध्ये अकरावा होता आणि आणि दोन हजार वी वीस मध्ये वीस मध्ये नववा होता. आणि या निर्देशकाची रचना जी आहे जर्मन वॉच म्हणजे जर्मन पर्यावरण आणि आणि विकास संस्थेतर्फे होते. या ही ही जे निर्देशांक जाहीर करणारी संस्था आहे German Watch New Climate German Watch आणि न्यू क्लायमेट इन्स्टिट्यूट आणि क्लायमेट नेटवर्कद्वारे हा जाहीर करणारी निर्देशांक संस्था आहे. आणि हा याचा उद्देश जो आहे आंतरराष्ट्रीय हवामानात राजकारणात पारदर्शकता वाढवणे. आणि ही असा जो हवामान निर्देशांक आहे हा वर्ष दोन हजार पाच पासून सुरुवात केलेली आहे. या निर्देशांकामध्ये सत्तावन्न देशांचा निर्देशांक काढा काढला जातो. त्यासोबतच अलीकडेच एस डी आयचा निर्देशांक सुद्धा जाहीर करण्यात आलेला आहे. त्यामध्ये भारताला एकोण एकशे एकोणनव्वद देशाच्या यादीत एकशे एकतीसवं स्थान मिळले मिळालेले आहे. त्यामध्ये अठरा दोन हजार आठ एकोणीसव्या वर्षी एकशे एकशे तीसव्या स्थानी भारत होता. आणि आणि एस डी आयच्या एस डी I म्हणजेच मानवी विकास निर्देशांकामध्ये एकशे एकोणनव्वद या एकोण एकोणनव्वद देशाच्या मध्ये यामध्ये भारताचा यावर्षी एक एकशे एकतीसवा क्रमांक लागतो. चला तर घेऊया पुढचा आणि आठवा प्रश्न. प्रश्न क्रमांक आठ, अतिशय महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, देशातील पहिले हिंद केसरी कोण कोण होते? प्रश्न पुन्हा एकदा ऐका मित्रांनो, देशातील पहिले हिंद केसरी कोण होते? आणि अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, श्रीपती शंकर खंचनाडे हे देशातील पहिले हिंद केसरी होते. शहाऐंशीव्या वर्षी यांचे निधन झालेले, अलीकडे शहाऐंशीव्या वर्षी निधन झालेले आहे आणि एक सुप्रसिद्ध कुस्तीपटू होते. यांनी तीन मे एकोणीसशे एकोणसाठ मध्ये बस बस्ता सिंग बत्ता सिंग यांच्यासोबत बत्ता सिंगला हरवून हिंद केसरी झाले होते आणि त्यांचे कौतुक पंडित नेहरू यांनी सुद्धा केलेले होते. यांना महाराष्ट्र शासनातर्फे शिवछत्रपती पुरस्काराने सन्मानित सुद्धा करण्यात आले होते आणि कर्नाटक सरकार राज्यातर्फे कर्नाटक पुरस्कार देऊन सुद्धा सन्मानित करण्यात आले होते. या अगोदर हे राष्ट्रीय तालीम संघाचे पाच वर्ष अध्यक्ष सुद्धा राहिलेले आहे. आणि हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे मित्रांनो. आणि म्हणजेच देशातील पहिले हिंद केसरी महाराष्ट्रातर्फे होते आणि त्यांचं नाव होतं श्रीपती शंकर खंचनाडे. चला तर घेऊन या पुढचा आणि नववा प्रश्न, प्रश्न क्रमांक नऊ. अलीकडे भारत आणि कोणत्या देशासोबत नऊ करारावर साक्षी स्वाक्षरी झाले आहेत? आणि योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, उझबेकिस्तानसोबत भारत आणि उझबेकिस्तानसोबत नऊ करारावर साक्ष स्वाक्षरी झालेले आहे. चला तर घेऊन या पुढचा आणि अतिशय महत्त्वाचा दहावा प्रश्न. भारतातर्फे कोणत्या उपग्रह दूरच्या संचार उपग्रह अवकाशमध्ये पाठवला जाणार आहे? आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो आणि अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, C M S zero one असा हा दूरसंचार उपक्रम इस्रोतर्फे पाठवण्यात येणार आहे. आणि हा भारतातर्फे दूरसंचार बेचाळीसवा उपक्रम आहे. हा याचे प्रक्षेपण श्री हरिकोटामधील सतीश धवन अंतरिक्ष केंद्रातर्फे झालेले आहे आणि याचं प्रक्षेपक आहे P S L V C फिफ्टीनद्वारे. आणि हा जो सी एस एन यांनी जी जा यांनी याच्या अगोदर जी सॅट हा उपक्रम होता, याची जागा जी सॅट या उपग्रह उपग्रहाची जागा C M zero N N यांनी केलेली आहे. आणि हा उपग्रह सात वर्ष अंदमान निकोबार आणि लक्षद्वीप या बेटांना सेवा पुरवणार आहे. आणि हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, लक्षात लक्षात ठेवा की भारतातर्फे C M S zero one हा उपक्रम दूरसंचार साठी अवकाशामध्ये पाठवण्यात आलेला आहे. चला तर घेऊन या पुढचा आणि आजचा अकरावा प्रश्न. प्रश्न क्रमांक अकरावा फारच महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. अम्मा मिनी क्लिनिक कोणत्या राज्याचा उप उपक्रम आहे? आणि योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, ताम तामिळनाडू या राज्य सरकारचा अम्मा मिनी क्लिनिक हा उपक्रम आहे. याचा उद्देश आहे राज्यातील नागरिकांना कोरोना चाचणी करण्यासाठी.
करण्यासाठी दोन हजार क्लिनिकची सुरुवात होणार आहे. आणि यामध्ये एक डॉक्टर, एक परिचारिका आणि एक सहाय्यक अशी सदस्यताची सदस्य असणार आहे. आणि इथे तामिळनाडूचा उल्लेख आलेला आहे. तामिळनाडूचे मुख्यमंत्री आहे पलानस्वामी आणि राज्यपाल आहे बनवारीलाल पुरोहित. चला तर घेऊन आजचा बारावा प्रश्न. प्रश्न बारावा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. प्रोजेक्ट सतरा ए कोणत्या तारखेला उद्घाटन झालेले आहे? आणि अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, चौदा डिसेंबर दोन हजार वीसला प्रोजेक्ट सतरा ए चं उद्घाटन झालेले आहे. आणि उद्घाटक म्हणून सरसेनाध्यक्ष बिपिन रावत हे होते. आणि हा प्रकल्प भारतीय नौदलासाठी युद्धनौका तयार करण्यासाठी हा प्रकल्प आहे. याचा अंदाज याचा खर्च आहे एकोणीस हजार दोनशे चौऱ्याण्णव कोटी रुपये. आणि इथे इथे पंधरा डिसेंबर यांचा उल्लेख आलेला आहे ऑप्शनमध्ये. इथे हा पंधरा डिसेंबर हा जागतिक चहा दिवस म्हणून साजरा केला जातो. आणि इथे सर्वात जास्त सेवन व एकमेव पेय असा चहा आहे, म्हणून स जागत जागतिक पंधरा डिसेंबरला चहा दिवस साजरा केला जातो. आणि चहा दिव दिवसाची सर्वात पहिली नोंद चीन या देशात आढळते. आणि चला तर घेऊन या आजचा तेरावा प्रश्न. प्रश्न क्रमांक तेरा हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. ताडोबा व्याघ्र प्रकल्प मध्ये किती फुलपाखरांचा नोंदी झालेल्या आहेत? आणि योग्य उत्तरासाठी तीन सेकंदाचा वेळ. आणि योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, एकशे सोळा फुलपाखराच्या नोंदी झालेल्या आहे. आणि ह्या नोंदी नोंदी वाईल्ड कॅप्चर संस्थेच्या सचिव सचिव प्रवीण निखारे यांनी केलेले आहे. आणि ह्या नोंदी कुठे झालेल्या आहे? ह्या नोंदी बटरफ्लाय ऑफ इंडिया या संकेतस्थळावर झालेल्या आहे. आणि ही सं हे जे संकेतस्थळ आहे रा राष्ट्रीय जैविक विज्ञान केंद्राचे प्राध्यापक डॉक्टर कुटे यांचे आहे. आणि या या यासोबतच जगात सतरा हजार फुलपाखरांच्या नोंदी आहेत. इंडियामध्ये भारतात पंधराशे फुलपाखरांच्या नोंदी झालेल्या आहे. सोबतच महाराष्ट्रात दोनशे पंचवीस नोंदी झालेल्या आहेत. पण ताडोबा व्याघ्र प्रकल्पामध्ये एकशे सोळा फुलपाखराच्या अलीकडे नोंदी झालेल्या आहे. या अगोदर ताडोबा व्याघ्र प्रकल्पामध्ये चौऱ्याहत्तर फुलपाखराच्या आजपर्यंत नोंदी झालेल्या होत्या. पण आता झालेल्या सर्वेक्षणानुसार ताडोबा व्याघ्र प्रकल्पामध्ये एकशे सोळा व्या फुलपाखराच्या नोंदी झालेल्या आहे. इथे ताडोबाचा उल्लेख आला आहे. ताडोबा व्याघ्र प्रकल्प हा चंद्रपूर जिल्ह्यात येतो. चला तर घेऊन या पुढचा आणि आजचा चौदावा प्रश्न. प्रश्न क्रमांक चौदा. प्रश्न क्रमांक चौदा, अलीकडे कोणत्या सरकारने I N S विराटचे युद्ध स्मारक करण्याची तयारी केलेली आहे? आणि योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, महाराष्ट्र सरकारने I N S विराटचे युद्ध स्मारक करण्याची तयारी केलेली आहे. इथे काही दिवसापूर्वी I N S विराट विराटला आपल्या कामगिरीतून कार्यकाळ समाप्त झाला होता. त्यानंतर ही ही जी युद्धनौका आहे ही गुजरात मधील श्रीराम समूहाला विक्री केली होती. आता महाराष्ट्र सरकारने याचं शौर्य स्मारक बनवण्याचं एक तयारी केलेली आहे. या याची विनंती प्रियंका चतुर्वेदी शिवसेनाचा खासदार यांनी पर राज केंद्र सरकारला दिली केलेली आहे. आणि यामध्ये पर्यावरण मंत्री आहेत आदित्य ठाकरे. चला तर घेऊन या पुढचा आणि पंधरावा प्रश्न. श्री श्री साईबाबा संस्थानच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न फार महत्त्वाचा आहे मित्रांनो. श्री साईबाबा संस्थानच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक कान्हुराज बगाडे बगाटे यांची साई साईबाबा संस्थानच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. आणि या अगोदर सुद्धा कान्हुराज बगाटे हे साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी होते, पण या संस्थांमध्ये काही वाद झाल्या कारणाने त्यांना मुंबई इथे ट्रान्सफर देण्यात आली होती. का कारण हे एक I S दर्जाचे त्यावेळेस अधिकारी नव्हते. यांना आता यांची अलीकडे I S या दर्जावर नियुक्ती झालेली आहे. त्यामुळे साईबाबा संस्थानच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी कान्हुराज बगाडे यांची पुन्हा नियुक्ती करण्यात आलेली आहे. चला तर घेऊन या पुढचा आणि आजचा सोळावा प्रश्न. प्रश्न क्रमांक सोळा, C C T N S वापरण्यावरून देशातील कोणत्या राज्यातील पोलीस दलाला पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक मिळालेले आहे? आणि अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, महाराष्ट्र या राज्यातील पोलीस दलाला C C T N S या या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. इथे सी सी टी एन एसचा उल्लेख आलेला आहे. इथे सी सी टी एन एस म्हणजे crime and crimini criminal tracking network system आणि हा पुरस्कार नॅशनल रेकॉर्ड क्राईम ब्युरोच्या वतीने दिला जातो. इथे हा जो पुरस्कार आहे दिल्ली इथे good practices C C T N S या परिषदेत दिलेला गे दिला गेलेला आहे. चला तर मित्रांनो घेऊन येऊ आजचा सतरावा प्रश्न. प्रश्न क्रमांक सतरावा असा आहे मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक सतरावा, दोन हजार एकवीसच्या प्रजासत्ताक दिनाचे निमं निमंत्रण कोणाला दिलेले आहे? आणि अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, ब्रिटनचे प्र पंतप्रधान बोरिस जॉन्सन यांना दोन हजार एकवीसच्या एकवीसच्या प्रजासत्ताक दिनाचे निमंत्रण दिलेले आहे. आणि या अगोदर या या अगोदर दोन हजार वीसमध्ये श्री ब्राझीलचे राष्ट्राध्यक्ष जाटर बोल बोलसोनारो यांना दोन हजार वीसचे निमंत्रण दिलेले होते. आणि दोन हजार एकोणीसचे निमंत्रण म्हणून सिरिल रामाफोसा दक्षिण आफ्रिकाचे राष्ट्राध्यक्ष यांना दिलेले देण्यात आले होते. चला तर घेऊन या पुढचा आणि आजचा अठरावा प्रश्न. प्रश्न क्रमांक अठरा, इंडिया पोस्ट पेमेंट बँक म्हणजेच I P B आणि टपाल विभाग म्हणजे डी ओ पी यांनी कोणते नवीन पेमेंट ॲप लॉन्च केलेले आहे? आणि अचूक उत्तरासाठी तीन सेकंदाचा वेळ आणि योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, डॉक डाक पे या या digital payment India post payment bank आणि टपाल विभागाकडून लॉन्च केलेले आहे. या लॉन्चच्या वेळी दूरसंचार मंत्री रवी किश शंकर प्रसाद हे उपस्थित होते. चला तर घेऊन या आजचा एकोणीसवा प्रश्न. प्रश्न क्रमांक एकोणीस अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक एकोणीस आहे, मुंबई क्रिकेट निवड समितीच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? आणि योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, सलील अंकोला याची मुंबई निवड समितीच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. आणि सलील अरोला सलील अकोला यांची दोन हजार वीस ते एकवीस या सालासाठी निवड झालेली आहे. त्यामध्ये मुंबई मुंबई क्रिकेट समितीच्या प्रशिक्षकपदी म्हणून अमित पागनीस यांची निवड झालेली आहे. आणि यांचा कार्यकाळ जो आहे मार्च दोन हजार एकवीस पर्यंत असणार आहे. यांच्या अगोदर मुंबई क्रिकेट क्रिकेट प्रशिक्षकच्या पदी सुलक्षण कुलकर्णी हे होते. चला तर घेऊन या आजचा आणि विसावा प्रश्न. प्रश्न क्रमांक वीस अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. फिकी अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? आणि योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, उदय शंकर यांची निवड दोन हजार एकवीस साठी झालेली आहे. आणि या अगोदर संगीता रेड्डी ह्या दोन हजार एकोणीस मध्ये अध्यक्षा होत्या. आणि इथे संजीव मेहता वरिष्ठ उपाध्यक्षपद म्हणून फिकीच्या फिकीमध्ये निवड झालेली आहे. आणि इथे शु शुभकांत पांडा यांचा उल्लेख झालेला आहे. शुभकांत पांडा यांची निवड चेंबरचे उपाध्यक्ष म्हणून फिकीच्या चेंबरचे उपाध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. चला तर मित्रांनो घेऊन या आजचा आणि एकविसावा प्रश्न. इथे मुंबई क्रिकेटचा उल्लेख आलेला आहे. इथे अलीकडेच B C B C C आयच्या अध्यक्षपदी राजीव शुक्ला यांची निवड करण्यात आलेली आहे. या अगोदर माही राजीव शुक्ला यांची उपाश उपाध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. आणि या अगोदर माहीम वर्मा हे बी सी सी आयच्या उपाध्यक्षपदी पदी होते. त्या चला तर मग घेऊन या आजचा आणि विसावा प्रश्न.
एकविसावा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकवीस, रंगभूमी परिनिरीक्षण मंडळाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? आणि योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ऑप्शन क्रमांक तीन, श्रीरंग गोडले बोडले यांची रंगभूमीच्या रंगभूमी परिनिरीक्षक मंडळाच्या अध्यक्ष सदस्यपदी अध्यक्षपदी निवड झालेली आहे. या समिती या मंडळाच्या परीक्षण समितीमध्ये चोवीस सदस्य हे सदस्य आहेत. चला तर घेऊन या पुढचा आणि आजचा बावीसवा प्रश्न, कोणत्या विद्यापीठाच्या कार्यक्रमाला पंतप्रधान नरेंद्रजी मोदी उपस्थित राहणार आहेत? प्रश्न पुन्हा एकदा ऐका मित्रांनो, फारच महत्त्वाचा प्रश्न आहे. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींजी यांच्या विषयावर आहे. नरेंद्र कोणत्या विद्यापीठाच्या कार्यक्रमाला पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित राहणार आहे? आणि अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, अलीगड विद्यापीठाच्या कार्यक्रमाला बावीस डिसेंबर रोजी नरेंद्र मोदी उपस्थित राहणार आहे. आणि इथे अलीगड विद्यापीठाचा उल्लेख आलेला आहे. बावीस डिसेंबर याला अलीगड विद्यापीठाला शंभर वर्ष पूर्ण होत आहे. आणि याच्या अगोदर भारताचे पहिले पंत भारताचे पंतप्रधान एकोणीसशे चौसष्टला लाल बहादूर शास्त्री पहिल्यांदा अली अलीगड अलीगड विद्यापीठाला भेट दिली होती. त्यानंतर आता अलीगड विद्यापीठाला भेट देणारे दुसरे पंतप्रधान नरेंद्र मोदी ठरणार आहेत. चला तर घेऊन येऊया आजचा आणि तेवीसवा प्रश्न. प्रश्न क्रमांक तेवीसवा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. प्रश्न असा आहे, कोणत्या आंतरराष्ट्रीय संस्थेनी छत्तीसगड नागालँड राज्यातला विकास उपक्रमांना D R I P two यांना पाठिंबा देण्यासाठी चार प्रकल्पांना मान्यता दिलेली आहे? प्रश्न पुन्हा एकदा ऐका मित्रांनो, फारच महत्त्वाचा प्रश्न आहे. कोणत्या आंतरराष्ट्रीय संस्थेनी छत्तीसगड नागालँड राज्यातल्या विकास उपक्रमांना आणि डी आर पी टू या पा यांना पाठिंबा देण्यासाठी चार प्रकल्प प्रकल्पांना मान्यता दिलेली आहे? आणि अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, जागतिक बँक यांनी या उपक्रमांना पाठिंबा दिलेला आहे. इथे डी आर I P टूचा उल्लेख उल्लेख आलेला आहे. D R I P two म्हणजेच द्वितीय धरण सुधारणा व पुनर्वसन या प्रकल्पाला ऐंशी करोड ऐंशी करोड डॉलर एवढ्या खर्चाच्या चार प्रकल्पांना मान्यता देण्यात आलेली आहे. चला तर मित्रांनो, घेऊन आजचा आणि शेवटचा चोवीसवा प्रश्न. या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये करायचे आहे आणि या याचं जे उत्तर आहे मी पुढल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आणि सर्वांकडून अपेक्षा करतो याचे उत्तर तुम्ही नक्की द्याल. चला तर मग घेऊन आजचा शेवटचा आणि हा तुमच्यासाठी प्रश्न आहे मित्रांनो. अलीकडे महाराष्ट्र सरकारने कोणाचा जन्मदिवस शिक्षण दिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतलेला आहे? प्रश्न पुन्हा एकदा आहे का मित्रांनो, फारच महत्त्वाचा प्रश्न आहे आणि याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहायचे आहे. अलीकडे महाराष्ट्र सरकारने कोणाचा जन्मदिवस शिक्षण दिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे? आणि इथे चार ऑप्शन दिलेले आहे. पहिला ऑप्शन आहे महात्मा ज्योतिबा फुले, दुसरा ऑप्शन आहे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, तिसरा ऑप्शन आहे सावित्रीबाई फुले आणि चौथा ऑप्शन आहे राजर्षी शाहू महाराज. याचे उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचे आहे. चला तर घेऊन या मित्रांनो, अपेक्षा करतो सर्वांचे उत्तर कमेंटमध्ये येईल. चला तर मित्रांनो, असेच व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तसेच अधिक माहितीसाठी, स्पर्धा परीक्षेच्या अधिक माहितीसाठी आजच आमच्या टेलिग्राम चॅनलला जी के मिशन गव्हर्नमेंट या टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करा. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तिथून तुम्ही जॉईन करू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.